अठ्ठावीस डिसेंबरला सोमवारी अष्टमी आली आहे, तर वर्षाची शेवटची अष्टमी आहे. पंडित मिश्राजींनी एक उपाय सांगितलेला आहे. ज्यांचं लग्न जमत नाही आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे, त्यांनी आवर्जून करा. पंडित मिश्राजी यांनी शिवपुराण कथेमध्ये सांगितलेला उपाय आहे. बघा, अशोक सुंदरी जी शंकर भगवान महादेवाची पाचव्या नंबरची सगळ्यात लहान मुलगी आहे, तिचं नाव आहे अशोक सुंदरी. तिचं स्थान कुठे आहे तर बघा, तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल की जिथनं जी जलाधारी असते ना, म्हणजे जिथून आपण शिवलिंगावर पाणी टाकतो आणि मध्ये जी अशी जाडवाली लाईन असते, ज्या शिवलिंगावर पाणी टाकल्यानंतर तिथून ते पाणी खाली पडतं. तर सगळ्यांना माहिती आहे अशोक सुंदरीचं स्थान, त्याच्यासाठी मी तुम्हाला चित्रामध्ये दिलेलं आहे. बघा, ती एक जी जाडवाली लाईन असते ना, तीच लाईन म्हणजे अशोक सुंदरीची जागा. आणि जे बाजूचं जे गोल असतं ना त्याला हस्तकमल म्हणतात, ते माता पार्वतीचं स्थान आहे. आणि मेन महादेवाचं जे स्थान आहे ना <coughs> ते वरचं लिंग जे असतं ना ते महादेवाचं स्थान असतं. बघा, आता फक्त आपल्याला अशोक सुंदरीच्या स्थानाचा उपयोग करायचा आहे. तर सगळ्यांना समजलं असेल की जलाधारी म्हणजे जल टाकल्यानंतर जी मोठी लाईन असते ती जी लाईन असते ती अशोक सुंदरी. तर सोमवारच्या दिवशी जी अष्टमी आहे त्या दिवशी तुम्हाला एक लाल फूल घ्यायचं आहे, त्याला चंदन लावायचं आहे आणि अशोक सुंदरीच्या जागेवर त्या स्थानावर तुम्हाला ते फूल ठेवायचं आहे. आणि तुमची मनोकामना, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, कोणीही असेल, त्यांनी त्यांचा विवाह लवकर होण्यासाठी ते जे एक फूल आहे चंदनामध्ये भिजवून त्या अशोक सुंदरीच्या जागेवर त्या स्थानावर अर्पण करायचं आहे. बघा, त्यांनी सांगितलंय तीन महिने म तीन महिन्यामध्ये त्यांचा विवाह नक्की पक्का होईल. अशोक सुंदरी का स्थान भगवान के जलाधारी पर आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं बघा, ती मोठी लाईन असते ती. बघा, मुलगा असू देत किंवा मुलगी असू देत, दोघंही हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता बघा, आधीच्या काळी पितृदोष नव्हता, वाच वास्तुदोष नव्हता किंवा कालसर्पदोषही नव्हता. का नव्हता त्याचंही कारण त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, ज्या घरातल्या ज्या महिला असतात त्या मटक्यामध्ये भरलेलं जे पाणी आहे ना ते पितरांचं मटका हे पितरांचं स्थान असतं, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यातलं पाणी घेऊन आपल्या स्वयंपाकघरामधनं, स्वयंपाकघर हा बिंदू असतो वास्तुशास्त्राचा, तर तिथनं ते पाणी घेऊन जात होत्या आणि नंतर ते शंकरजीवर अर्पण करत होत्या. त्यामुळे ते दोष त्यांना लागत नव्हते. पण आता काय झालं आहे की आपण तिथलंच पाणी घेतो किंवा घरून तांब्या वगैरे नेत नाही, अशा काही वस्तू असतात. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की ते दोष आपल्याला आत्ता, पूर्वीच्या जमान्यात काही नव्हतं ना वास्तुदोष ना पितृदोष, कारण तसे महिला तशा वागतच होत्या असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याचबरोबर बघा त्यांना शिवपुराण कथेमध्ये हेही सांगितलेलं आहे की भगवान शंकरांना फ काही नाही, फक्त एक लोटा जल जरी चढवलं ना तर ते त्यांना खूप प्रिय असतं. त्याचबरोबर अक्षदा, बेलपत्र. बघा बेलपत्र जर तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही शिवलिंगावरचेच बेलपत्र घेऊन ते धुवून पुन्हा शिवलिंगावर अर्पण करू शकता. दुसऱ्याकडून मागून घेऊन अर्पण करण्यापेक्षा शिवलिंगावरचे बेलपत्र घेऊन धुवून तुम्ही ते पुन्हा वापरू शकता. बघा हेही तुम्हाला जमलं नाही तर तीन वेळा ताली तीन वेळा ताली तुम्ही वाजवली ना तरीही चालेल. त्याचबरोबर तेही जर तुम्हाला जमत नसेल तर भगव म्हणजे भगवान भोलेनाथ म्हणतात की त्यांचे सासरे जशी त्यांची स्तुती करायचे, भम भम भोले भम भम भोले, म्हणजे असं तीन वेळा जेव्हा आपण शंकर भगवानांच्या म्हणजे महादेवाच्या मंदिरात जातो तेव्हा बम बम भोले बम बम भोले असं जर तुम्ही म्हटलं तर मी समजणार की माझा सासरा आलेला आहे आणि माझा सासरा माझी स्तुती करत आहे. बघा हे छा छोटे छोटे उपाय असतात की पंडित मिश्राजी त्यांच्या शिवपुराण कथेमध्ये सांगत असतात आणि ते खूप महत्त्वाचे आहेत मला असं वाटतं. भगवान शंकरांना जेवढा राग येतो तेवढेच ते खूप लवकरसुद्धा प्रसन्न होतात. त्यांची थोडी जरी भक्ती तुम्ही मनोभावाने केली ना तर ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला खूप चांगला वर देतात. त्याच्यामुळे बघा तुम्ही उपाय करून बघा, तुम्हाला नक्की चांगला अनुभव येईल आणि आला तर मला जरूर कळवा. आणि बघा जे पंडित मिश्राजींनी शिवपुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे, मी तुम्हाला टेक्स्ट करून ते दिलेलं पण आहे, ते त्यांनी हिंदीमध्ये सांगितलेलं आहे, तेच मी तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सांगितलेलं आहे. वेगळं असं काहीही सांगितलेलं नाही आहे. जे पंडित मिश्राजींनी त्यांच्या शिवपुराण कथेमध्ये उपाय सांगितला तोच मी तुम्हाला सांगितला.